समाजवादी पार्टीच्या वतीने मुख्याधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन. आज दिनांक 27 जून 2025 रोजी समाजवादी पार्टीच्या वतीने मुख्याधिकारी जळगाव जामोद यांना महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या नगर परिषदच्या प्रभाग रचना जळगाव जामोद नगर परिषदच्या प्रभाग रचना समिती सदस्यांनी सत्ताधारी पक्षाच्या दबावात येऊन व पैसे खाऊन सन 2022ची जुनी प्रभाग रचना कायम ठेवल्याबाबत कार्यवाही होण्याबाबत महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील होऊ घातलेल्या सन 2025च्या नगर परिषद निवडणूक संदर्भामध्ये नगर परिषदमधील प्रमुख व जबाबदार कर्मचाऱ्याकडून जळगाव जामोद शहराची प्रत्येक वार्डाची प्रभाग रचना करण्यासंदर्भात समिती गठीत करून नवीन प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे करावी असे आदेश असतानासुद्धा जळगाव जामोद नगर परिषदच्या प्रभाग रचना समिती प्रमुख व त्यांचे इतर 5 सदस्य सहकारी यांनी जळगाव जामोद शहरातील सत्ताधारी पक्षाच्या दादाकडून सन 2022ची प्रभाग रचना कायम ठेवतो म्हणून माझे माहितीप्रमाणे समिती सदस्यांनी अंबाचे लेखनाची खळणी घेऊन नवीन प्रभाग रचना न करता सन 2022ची जुनी प्रभाग रचना कायम ठेवून निवडणूक आयोगाची व नागरिकांची दिशाभूल करीत आहे. सन 2022च्या चुकीच्या प्रभाग रचनेवर जळगाव जामोद शहरातील अनेक राजकीय पक्षाच्या व माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष यांनी अनेक आक्षेप घेतलेले आहेत, परंतु त्यावेळेस निवडणुकीत स्थगित झाल्याने आक्षेपाची सुनावणी घेण्यात आली नाही. परंतु सुप्रीम कोर्टाचे आदेशाने ओबीसीचा प्रश्न निकाली न लागल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदेच्या निवडणुका स्थगित ठेवण्यात आल्या होत्या. परंतु सुप्रीम कोर्टाने 2017च्या प्रभाग व आरक्षणानुसार निवडणुका घ्या असे निवडणूक आयोग व राज्य शासनास आदेश दिल्यामुळे निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु नगर परिषद जळगाव जामोदने जुनीच प्रभाग रचना कायम ठेवून राज्य निवडणूक आयोगाची दिशाभूल केली आहे. कारण सन 2017च्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला प्रभाग रचनेमध्ये 50%च मताधिक्य मिळाले आहे व 50% विरोधी पक्षाला मिळाले. त्यामुळे सत्ताधारी पक्षाचे नगर परिषदच्या प्रभाग रचनेचे प्रमुख व इतर सदस्यांना लाच देऊन जुनीच प्रभाग रचना 2022ची कायम ठेवली आहे.
व नवीन प्रभाग रचना संबंधी जळगाव शहरामध्ये ते फिरलेले नाहीत. त्यामुळे वरील गंभीर प्रकरणाची 3 दिवसाचे आत दखल घेऊन संबंधित प्रभाग समितीचे समिती प्रमुख व सदस्यांना निलंबित करण्यात यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. तेथे महाराष्ट्र प्रदेश सचिव लियाकत खान, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नसीब, तालुका अध्यक्ष मुस्ताक जमादार, रिजवान काजी व शेकडो समाजवादी कार्यकर्ते उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.